नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं गोड वरण कसे करतात ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी मूगडाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. नंतर एक वाटी मूगडाळीमध्ये 2 वाटी पाणी घालून मी 3 शिट्ट्या देऊन कुकरमधून शिजून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. पाव मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद पावडर घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता शिजवलेल्या मूग डाळीमध्ये मी अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घेणार आहे. मिश्रण असं एकजीव करून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे मी. आता मिश्रण एकजीव असं करून घेते आणि आता थोडं असं पाणी घातलेलं आहे. एक वाटीभर पाणी घातलेलं आहे मी. आणि आता असं छान असं मिश्रण असं व्यवस्थित एकजीव करून घेते मी. व्यवस्थित असं छान मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी ओलं खोबरं, कांदा, जिरं आणि हळद पावडर मी मिक्सरच्या भांड्यामधून छानपैकी वाटून घेते. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, कांदा, जिरं, हळद पावडर आणि थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरमधून छान वाटून घेते. तर मी मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता मी तर इथे मी एक टोप घेतलेला आहे. आता टोपामध्ये मी शिजून घेतलेली मूग डाळ मी असे ओतत आहे ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यातच आणि ह्याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं ते मी घालत आहे ह्याच्यामध्ये. आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलं होतं, मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी आता परत हे डाळीमध्ये असं ओतत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आता ही डाळ फोडणीला घालत नाही. मालवणी लोक ही डाळ फोडणीला घालत नाही, तर फक्त उकळतात. आता हा स्टोव मी आता गॅसवर ठेवणार आहे. तर ही डाळ मी आता गॅसवर ठेवलेली आहे. आता उकळ येईपर्यंत थांबायचं आहे. उकळ आला की समजायचं की आपलं गोड वरण तयार झालेलं आहे. आता उकळ येईपर्यंत आपण थांबूया.
हे बघा, उकळ आलेला आहे. आपलं गोड वरण तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचेच मालवणी पद्धतीचे गोड वरण केले जाते. आता मी गॅस काढत आहे. आपलं वरण तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने गोड वरण केलं जातं. तर मालवणी लोक अशाच पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये गोड वरण दररोज प्रत्येक सणासुदीला करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.